So hey guys, welcome to my YouTube channel. Me Paras Patil आणि Paras Patil YouTube channel तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज दिवस दुसरा, व्लॉग 2 आपल्या गणपती सिरीजचा. सो आज आहे दिवस दुसरा, त्यामुळे आज आपले गणपती बाप्पांच्या दीड दिवसाचे गणपती बाप्पा जाणार आहेत वेदू आणि निशांच्या घरचे. ते त्याची सर्व मिरवणूक, त्याची तयारी सुरू आहे. इकडे जेवण वगैरे सुरू आहे, सर्वांच्या इथे जेवण असतं आमच्याकडे. त्यानंतर कालचं व्लॉग तुम्ही बघितला असेल, खूप एन्जॉय केला असेल. ॲक्च्युली काल झोपायला लेट झालं, त्यामुळे आज लेट उठलो आहे. सो सकाळची आरती पण मी मिस केली आहे गाईज. तर आजची जे काय मी एन्जॉयमेंट करणार आहे ते तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. नक्की लास्टपर्यंत बघा, एन्जॉय करा आणि जर आवडले तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो गाईज बघा, तुम्हाला दाखवतो आपला बाप्पा. गाईज लेट मॉर्निंग, सकाळची आरती मी मिस केली आहे. सो तुम्हाला आता दाखवतो गाईज मी निशो आणि वेदूच्या घरचं दाखवतो. तिथे जेवणाची सगळी तयारी सुरू आहे. चलो आपण तिकडे बघूया. जा मदत करा गाईज. बघा यांना दुःख होतं आज यांच्या घरचे गणपती बाप्पा जाणार आहे. सो बघा रडते बघा. सो आता परत एक वर्ष वेट करायला लागेल आणि पुढल्या वर्षी तर 14 सप्टेंबरला लेट आहेत. हे बघा, डोळे लाल झाले दिसतात का तुम्हाला? हे बघा रुमाल घेऊनच बसलाय. दाखवतो गाईज, इकडे आपल्याकडे जेवण असतो विसर्जनाला, सगळी जेवणाची तयारी हो का. छोटा काका जायचं काय? हे बघा सगळी जेवणाची तयारी सुरू आहे. इथे जेवण असतो आपलं. हो काहीतरी बोला दोन शब्द गणपती बाप्पाबद्दल. मोरया कडक. हा ते बघा इकडे बघा असा, हा असं करा. हा ओके डन. हे बघा इथं सगळी जेवणाची तयारी सुरू आहे. आता पापड झालं, सगळं आलाय आणि इकडे पण जेवणाची तयारी सुरू आहे आपल्या. झाला काय जेवण? जेवण झालेलं. हा वरती आपला मेन्यू बघा, इकडून वरती जायचं आहे. सगळे जेवायला या. पण आता काय फायदा, काल बोलायला पाहिजे होतं, आज बघतील उद्या येतील जेवायला. हा उद्या करीला या, करीला या. चला गाईस, बघितलं इकडे सगळी तयारी सुरू आहे. आपण पण आता जाऊया. Kamote express, legend of the केतकीचा team, ज्याने अतिशय धुरंधर कामगिरी केली आपल्या यंग एज मध्ये, परंतु आता थोडेसे क्रिकेट पासून लांब आहेत.
एवढा फुटेज, एवढा फुटेज.
<laughs> चला कुठे चाललो आपण?
चाललो बँकेत.
बँकेत बघ, दाखव पिशवी, एवढ्या भरून पैसे आणू आईला पैसे आणायला चाललोय गाईज. काल जाम हारलो आम्ही.
अमाऊंट दाखवू दे ना.
हा आपल्या सो गाईज बघा, ओपन कर आणि बॅग भरून घेऊन ये पैसे बाहेर. हे बघा गाईज, बॅग भरून ठेवली, टाक इकडे इकडे, कोण चोरा बिराचा आणि जाताना किडनॅप करायचा. नीट ठेव. फुल गड्डी भरून आणले आहे गाईज. SBI bank मधले पैसे खाली गेलेले आहेत. काम नाहीत काय? येतो जाम येतो. ते मानसी दिसलेले आहे गाईज. बघ गाईज, बँकेमधनं पैसे काढले, आता ATM मध्ये काढायला आलोय. फुल नोट आहे आज भाईची. गणपती बाप्पा आले निकाल देऊन गेले. हा बंद करतो भाई, बंद आहे असे नाही दाखवत. फुल गड्डी काढते. नशीब खराब आहे गाईज. निघालो आणि पाऊस आलेला आहे. सो बघा बाबांना आपण हेल्प केले आहे त्यांना ATM ला जाऊन. चला गाईज, आता जाऊया घरी. जेवण वगैरे सगळं तिथं रेडी असेल, पण आपल्याला जेवायचं आहे. गाईज आता दुपारी जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता ऑलमोस्ट वाजले 4. तर आता बघा सगळे इथे गणपतीची तयारी सुरू आहे, म्हणजे गणपती वगैरे काढतायत. काय हो, कितीला काढायचा?
5ला.
कितीला?
5 वाजता.
5 वाजता. आता किती वाजलेत?
5ला 10 मिनिटे.
10 मिनिटं आहेत. 10 मिनिटात काढायचा. इथले बघा गणपती बाहेर काढलेले आहेत. अतिशय दुःख झालेलं आहे काकांना बघा, कारण घरचं गणपती चालल्या, परत एक वर्ष वाट बघायला लागेल. जा गणपती उत्सव जरा.
बाहेर काढून काढू. वरच्यांवर थांबलोय आम्ही.
बाईला जाम दुःख झालेलं आहे.
वरचे येतील तेव्हा आम्ही काढू गणपती.
वरचे का बाई?
वरच्यांवर थांबायला लागतंय खालच्यांना.
सो गाईज बघा गणपती बाप्पा चालले त्यांच्या गावाला परत. परत एक वर्ष वाट बघायला लागेल. बघा दिसते का दुःख दिसते बघा तोंडावर बघा. इकडे पण निघाले का? फोटो बिटो काढा. हा कडे फोटो कशाला, डायरेक्ट युट्यूबला दिसाल, टेन्शन घेऊ नका.
स्माइल करा. क्या झोले, क्या झोले, क्या क्या दिख रहा है उधर झोल बोल.
देखो भाई क्या हो रहा है दूसरा गणपति तू समझा नहीं, तू नहीं समझा. नहीं, लाइन पीछे आगे पीछे कर दिया है इस बार, जगह चुका है उधर. जाऊ दे पुढं.
सो गाईज बघा इकडे गणपती निघालेले आहेत, बट जिथे आमचं विसर्जन घाट आहे तिथे ऑलरेडी आमचे कनगिरी गावातले गणपती आलेले आहेत, त्यामुळे थोडा वेळ थांबले बघा. सस्पेन्स नाही नाही पाठी अजून. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईज हे बघा गणपती बाप्पा चालले त्यांच्या गावाला.
आता खाते
हे बघा लहान पोरांचं खाऊ.
बापाची तर मी आता
काय काय शिवाय काय देतोस का? बोला मंगल मूर्ती मोरया पुढच्या वर्षी. काय नाही लेट आहेत, 14 सप्टेंबरला आहेत, सप्टेंबर. हा सो गाईज हे बघा आपल्या इथे विसर्जन घाट आहे, बघू शकता. इथे ऑलरेडी आपले कनगिरी गावातले गणपती आले होते, त्यांचं विसर्जन सुरू आहे बघा. हे गुड्डू बाबा आता आपले गणपती घेऊन जातील सगळे पाण्यामध्ये बघा. सो गाईज गणपती बाप्पा चालले त्यांच्या गावाला, बघू शकता बघा. आमचं तलाव आहे, या तलावामध्ये विसर्जन होतं आपल्या बाप्पांचा. गणपती बाप्पा.
आकाश भाई ब्लॉगर. गाईज, गणपती वगैरे विसर्जन आता झालेलं आहे सगळं विसर्जन. आता थोड्या वेळात आपल्या आरतीचा टायमिंग होईल. आता ऑलमोस्ट वाजले 6, तर आपला 7:30चं टायमिंग आहे. सो 7:30ला आपण आरतीला भेटूया गाईज. एकटाच दिसतो. सो गाईज, ऑलरेडी बघा आरती सुरू झाली आहे, पण मला लेट झालं कारण आज सगळं जागरणाचा तयारी करायची होती, त्याच्यामुळे बघा चाललो आरतीला. बंगल्यातली आरती मिस झाल्या, पण आणि वेदवंतीचा आरती सुरू. केशवती नामदेव, माधवती नामदेव, रावे वाली बाप्पा नाही, फक्त मकर आहे गाईज. पण इथे आपण तुझा मोठा आहेस ना, तू बोल.
काय?
तू कसं चुकतो मग आम्ही लहान आहोत.
माझे दिसत नाही मला इथे. काय रे, नको ते बोलतात. आता ही चुकवते बघ.
आता तू पप्पा झालास, त्याच्यामुळे जरा
बोल.
आता तू पप्पा झालास जरासा, पप्पा जरासा थोडा थोडा पप्पासारखा बोल जरा.
आता तुम्ही चुकवता, ही पण चुकवायला लागली आता.
पुस्तकच नव्हतं मग चुकवणार.
काय पण बोलतोय.
चला सुरू करा.
आणि हे काका इथं मध्येच थांबतात.
आज खूप दुःख होत आहे बाप्पा आपलं.
नाही, असू दे काका, लहान पोरं आहे. ए, चुकलं की खरीने टांगे ना सरळ.
सुख करता दुःख वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर दुराची, कंठी ललके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. गवळा तुझ गौरी घुमणा चंदनाची ओटी, बाबावे झुलगा. जय देव जय. नागाला कंडेलू काते पीतांबर कस्तुर लागी, देव सुरवर दिसे नुरेती, वरडा हनुमंत पुढे उभे राशी. जय देव जय देव जय गाओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे झुलगा. जय देव जय देव. जोडीने आरती घ्या. चला जोडीने घ्या, जोडीने आरती घ्या.
हा.
कोण दोघे जण? कोण कोण? तिच्यासारखी आरती वाढेल. ए, मला आरती घ्यावं लागेल.
बघूया बघूया सर, बघूया.
हे घे, आरती घे, तू बोल, बोलून दाखव.
हे घे, चल आता बोललो एवढा.
बाबा बोला हो.
काका, चला हो, काय एवढा करता हो? अहो, असा भोकला लागला दम लागतो.
लावा तुम्ही.
मध्ये मध्ये थांबता.
कोण चुकतंय, कोण चुकतंय?
ही ती लाईट बंद कर रे, बरोबर नाही व्हिडिओ. हा का लावा बघ आता कसलं केलं बघ डिस्को.
वरची.
बघ येडे कारागीर कोण आहे पुण्या. दुर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी नलगे माल मुक्ता फळाची, जय देव जय देव. मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे तरिमुख शोभा शोभरा, गोरे चरणी घागरिया, जय देव जय. बाहुली माझे माऊली कारण डोलान पाय रूप तुझे, तमे आलिंगन अनन्य पूजन भवे बने उमा, तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव बंधु नयन वाचा मचिंद्र देवा बुधात्मना वागणसया करोमि यज्ञं नारायणारी समर्पया. अजीवम केशवम राम नारायण कृष्णा मोदक वासुदेवारी श्रीधर माधव गोपिता वल्लभ जानकी नायकम रामचंद्रारी. हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे. कसले सगळं आज बघा आरती वगैरे झाली आहे. आज आपल्याकडे जागरण आहे आणि इकडे आज स्पेशल पकोडे बनवतात बघा वहिनी आणि आई. कुठून शिकले ते सगळे पकोडे वगैरे काय सांगा जरा. मानकोल्यावरनं स्पेशल. हे बघा, हे कुक इकडे आहेत, कुक कबीर खान. फुल जागरण सुरू आहे, टाइमपास साठी पत्ते खेळतो तेव्हा. हे बघा कुठं बँगलोर वरून आलं बाई का पत्ते खेळायला.
पत्ते खायला आलो.
हा.
गाईज, आताच वाजले आहेत सकाळचे 5. तर आज आपण इथंच ब्लॉग एंड करूया. खूप जागरण झालं आहे गाईज, तर आता जाऊन झोपतो. भेटूया नेक्स्ट डे 3मध्ये. आजचं कसं व्लॉग वाटलं तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनल न्यू असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया डे 3मध्ये, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये आपल्या गणपती सिरीजमधलं. तर हा व्लॉग कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.